अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. पहा, आपण तर देवाची देवपूजा रोज करतो. आपल्या हिंदू धर्मात तर देवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण कुठलंही काम सुरू करताना सर्वात अगोदर श्री गणेशानं किंवा अगदी देवाच्या आशीर्वादाने सुरू करतो. त्याचबरोबर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक छोटंसं का होईना देवघर असतं. बघा, एक छोटंसं का होईना मंदिर असतं. असं कुठलंही घर आपल्याला भेटणार नाही की त्या घरामध्ये देवघर नाही किंवा एक छोटा देवाचा फोटोही नाही. कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आपण या देवांची, आपल्या घरातील देवपूजा देवांची रोजच्या रोज देवपूजा करतो. अगदीच दिवा तर आपण रोज सायंकाळ आणि सकाळ लावत असतो. तर हा दिवा लावताना जर काही आपण थो छोट्या मोठ्या गोष्टी त्या चुका करत असेल तर आपल्याला त्याचं कधीच फळ मिळत नाही. आणि बऱ्याच वेळा बघा, आपल्या किती इच्छा असतात, आपण अगदी काही वेळेस ना अगदी आपण देवाला मनोभावे प्रार्थना करतो किंवा पूजा अर्चा सेवा करतो आणि आपण देवाकडे मागणंही मागतो मागत असतो, तरी पण देव आपला इच्छा पूर्ण होत नाही. आणि त्यावेळेस आपला रागही येतो की एवढं मी देवाची सेवा करते तरीसुद्धा देव माझी इच्छा पूर्ण करत नाही किंवा माझ्या हाकेला धावत नाही. कारण जर तुम्ही देवपूजामध्ये जर या चुका करत असाल तर या चुका कधीच या चुकांमुळे तुम्हाला कधीच तुमची फलप्राप्ती होत नाही. त्यामुळे जर काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या जर तुम्ही देवपूजेमध्ये जर चुका केल्या तर तुम्हाला त्याचं फल फल मिळत नाही. आणि जर तुम्ही सगळ्या गोष्टी जर म्हणजे ह्या गोष्टी सर्वांना माहीत नसतात, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याकडून घडत असतात. तर काही मी अशा गोष्टी सांगणार आहे की जेणेकरून तर रोजच्या देवपूजेमध्ये किंवा देवाचा दिवा लावताना तरी तुम्ही या गोष्टी नक्कीच फॉलो करा, जेणेकरून तुम्ही जी काही सेवा करताय ती देवापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि देव तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असे कोणत्या गोष्टी आहेत की देवपूजेमध्ये जर ह्या चुका झाल्या तर देव आपल्याला कधीच प्रसन्न होत नाही. तर सर्वात अगोदर तर आपण देवपूजा करण्या अगोदर, देवपूजेला सुरुवात करण्या अगोदर देवाचा दिवा लावायचा असतो. तर हा दिवा कसा लावायचा? देवाचा दिवा लावताना आपल्याला सर्वात अगोदर दिवा हा स्वच्छ असावा, कारण की दिवातनं सकारात्मक लहरी, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते आणि त्यामुळे हा दिवा सर्वात अगोदर स्वच्छ असावा. दिवा हा स्वच्छ असा तेलकट मळलेला दिवा नसावा, दिवा स्वच्छ लकलकीत असावा. त्याचबरोबर आपल्याला दिव्यात वात लावताना दोन वातींची एक वात घ्यायची असते. बघा, हे बऱ्याच जणांना हा पॉईंट माहीत असेल. दोन वातीची एक वात करायची आणि ही वात दिव्यामध्ये घालायची. आता दिव्यामध्ये वात कुठल्या साईडला घालायची? दिव्यात जर वात तुम्हाला उजव्या सॉरी ही वात तुम्हाला उत्तर दिशेला करायची आहे किंवा पूर्व दिशेला. बघा, पूर्व आणि उत्तर दिशेला जर तुम्ही दिव्याची वात करताय, दिवा तुमचा तेवत असेल तर नक्कीच तुमची सेवा देवापर्यंत पोहोचत असते आणि ईश्वर तुम्हाला ईश्वराची तुमच्यावरती कृपा होत असते. त्यामुळे दिव्याची वात ही उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला असावी आणि दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल घाला किंवा तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. पण आता बघा, प्रत्येकालाच ह्या गोष्टी शक्य नसतात, परवडणाऱ्यासुद्धा नसतात. त्यामुळे तुमच्याकडे जे उपलब्ध तेल असेल ते तेल तुम्ही देवा दिव्यामध्ये घालून दिवा प्रज्वलित करायचा आणि दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा लावताना दिवा जमिनीवर कधीच ठेवायचा नसतो. कारण की जर तुम्ही हा दिवा जमिनीवर ठेवताय तर तुम्ही जी काय सेवा करणार आहे ती जमीन दोष होत असते. त्यामुळे तुम्ही दिवा हा नेहमी देवघरामध्ये ठेवा किंवा वरती ठेवा, जेणेकरून दिवा हा जमिनीवरती नसावा. आणि दिव्याच्या खाली सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखादी डिश वाटी असावी, जेणेकरून दिवा हा कधीच आपल्याला जमिनीवरती ठेवायचा नसतो. जर आपण दिवा जमिनीवर लावून ठेवत असेल तर ही आपली सर्वात मोठी चूक असेल. आपण दिवा लावूनच देवपूजा करतो करायची असते, तेव्हाच आपली देवपूजा सेवा देवापर्यंत पोचत असते. त्यामुळे सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा. आणि हा दिवा लावताना या काही गोष्टी आहेत ह्या तुम्ही नक्कीच लक्षात ठेवायच्या आहेत की दिवा हा जमिनीवरती कधीच ठेवायचा नाही, कारण की जी आपण सेवा करतोय ती सेवा जमीन दोष होत असते. आणि आपण दिवा लावून अगोदर सेवा करायची. सेवा करताना आपल्याला बघा, देवाची पूजा करताना आपण देवाच्या समोर कधी खाली बसायचं नाही. खाली बसायचं नाही म्हणजे जमिनीवरती बसायचं नाही. जमिनीवरती आपल्याला खाली आसन टाकायचं असतं आणि हे आसनावरती आपण खाली जमिनीवरती बसायचं पण आसन टाकून बसायचं. जर आपण जमिनीवरती आसन न टाकता बसतोय, देवपूजा करतोय किंवा कुठलेही बघा आपलं व्रतवैकल्य असतं, आपण कुठले जरी ग्रंथ वाचतो, हे करताना जर आपण खाली आपल्याला बसण्याला आसन जर नसेल तर आपली सेवा ही जमीन दोष असते, देवापर्यंत ही सेवा पोहोचत नाही, ही सेवा जमिनीला अर्पण होते. त्यामुळे तुम्ही ही चूक टाळा. बघा, कुठलीही सेवा करताना अग अगदी आपलं रोजचं नित्य सेवा करतानासुद्धा अगदी आपण स्वामीचरित्र वाचत असताना किंवा आपलं कुठलीही नित्यसेवा करतानासुद्धा आपल्या देवाचा दिवा लावतानासुद्धा आपण बिना आसन ग आसनावर बसता दिवा लावायचा नसतो. तर सर्वात अगोदर दिवा आपल्याला लावून घ्यायचा आणि सेवा कर करताना आपल्याला आसन बसायला हवं असतं. आणि आपण देवाचा दिवा जो लावतो हा दिवा मुख्य म्हणजे हा दिवा कधीही आपण विझवायचा नसतो. हा दिवा जेव्हा आपने आप विजल, स्वतःहून विजल तेव्हा विझून द्यायचा. जर दिवा तुम्हाला थोडाच वेळ लावायचा असेल तर तुम्ही तेल त्या हिशोबाने, तूप त्या हिशोबाने घाला की थोड्या वेळात दिवा विजेल. पण तुम्ही भरमसाठ तेल तूप घालून दिवा फुल करताय आणि दिवा परत तोंडाने फुंकर मारून जर विझवत असाल तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा, देवसुद्धा तुमच्यावरती नाराज होतात. त्यामुळे देवाचा दिवा आपण फुंकर मारून स्वतःहून कधीही विझवायचा नसतो. तो दिवा जेव्हा आपण्याप विझेल तेव्हा विझून द्यायचा असतो. आणि देवा दिवा विझल्यानंतर ती वात आपल्याला बदलायची असते.
आणि ही वात आपण बदल बदलायची तर ही सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की ही वात कुठे टाकायची, या वातीचं काय करायचं. जेव्हा आपल्या दिव्यातली वात विझते तेव्हा जी शिल्लक राहिलेली वात असते या वातीचं काय करायचं. बघा, ही वात बरेच जण काय करतात बघा, कचऱ्यामध्ये फेकून देतात, इतरत्र कुठेही टाकतात. तर ही अतिशय चुकीची बाब आहे, कारण की ईश्वर तुमच्यावरती कधीही प्रसन्न होणार नाही. ही देवाची वात आहे, ही दिव्यातील जी वात आहे ती वात तुम्हाला एका ठिकाणी म्हणजे जमिनीमध्ये पुरा. बघा, मातीच्या ठिकाणी तुम्ही थोडासा खड्डा घेऊन त्यामध्ये पुरून टाकायची असते किंवा ही वात आता कुठेही तुम्ही इकडे तिकडे टाकून द्यायची नाही, कचऱ्यामध्ये टाकायची नसते. तुम्ही एक तर जमिनीमध्ये पुरायची किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडायची असते. बघा, आता ह्या गोष्टी रोजच तुम्हाला शक्य नसतात की रोजच वाहत्या पाण्यामध्ये कोण सोडायला जाणार किंवा रोज अगदी काहीच्या ठिकाणी माती नसेल तर जमिनीमध्ये कशी पुरणार, तर तुम्ही तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये सुद्धा पुरू शकता. त्याचबरोबर तुम्ही एक जास्त काही देवाचं सामान असेल तर तुम्ही पाण्यात सोडताना त्याबरोबर ते पाण्यात सोडू शकता, पण इतर कुठेही टाकू नका, कारण की त्याचा देवाचा अपमान होतो. त्यामुळे ही वात तुम्ही इतरत्र कुठे न टाकता एक तर दे मातीमध्ये पुरा, म्हणजे देवाच्या को जी आपली झाडात झाडं लावतो आपण आपल्या घरामध्ये बाल्कनीमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही एका कुंडीमध्ये पुरली तरी चालेल किंवा तुम्ही असंही करू शकता की एक कुंडीमध्ये तुम्ही फक्त खा माती ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये रोज ती वात पुरायची आणि काही दिवसानंतरनं हे तुम्ही माती किंवा ह्या वाती नंतरनं विसर्जित पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा ही माती तुम्ही नंतरनं विसर्जित करू शकता, असंही करू शकता. तर ह्या काही गोष्टी होत्या आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये. या जर आपण देवाच्या बाबतीत देवाच्या देवाबाबतीत जर चुका करत असाल तर आपल्याला कधीच आपली देवपूजा देवापर्यंत, पूजा आपली देवसेवा देवापर्यंत पोहोचत नाही आणि निश्चित आपल्याला फलं मिळत नाही आणि आपल्याला वाटतं की देव आपल्यावरती प्रसन्न होत नाही, मी एवढे देवाचे व्रतवैकल्य करते, सेवा करते, पण देव मला कधीच प्रसन्न होत नाही. तर या काही आपल्या छोट्या मोठ्या चुका असतात, अगदी कळत न कळत किंवा अन आपल्याला माही या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडनं आपल्याकडनं या चुका होत असतात. जर तुमच्याकडनं सुद्धा अशा काही चुका होत असतील तर नक्कीच भगवान देवाची परमेश्वराची माफी मागा आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही काही चुका करत असाल तर नक्कीच त्यामध्ये बदल करा. तर आशा करते की आजची माहिती आवडली असेल आणि माहिती आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे, तेव्हा ईश्वरसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमच्या याविषयी काही अजून प्रश्न असतील, शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी दत्ताचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आनंदी मस्त.